अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 19 मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. सध्या महाराष्ट्रातील टीव्हीवर चार मनोरुग्ण दिसतात. भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांची विरोधकांवर जोरदार टीका. राहुल गांधी यांच्यामुळे काँग्रेसमधील लोक पक्ष सोडत आहेत, प्राध्यापक राम शिंदे यांचं प्रतिपादन. जिल्हाधिकारी कार्यालयात आचारसंहिता कक्षाची स्थापना. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग सज्ज. नगरमध्ये आचारसंहितेची कडक अंमलबजावणी. दिल्ली गेट येथील राजकीय पक्षांची तुतारी व मशाल चिन्ह झाकलं. शेती महामंडळाची जमीन MIDCकडे हस्तांतरित. श्रीगोंदेतील MIDCच्या दिशेने आणखीन एक पाऊल. श्रीरामपुरात शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडले. भाव कमी काढल्याने शेतकरी संतप्त. शेवगाव पोलिसांचा शहरात रुट मार्च. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आयोजन. श्री मोहटा देवस्थानच्या कर्मचाऱ्यांचे उपोषण मागे. देवस्थानकडून मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भनगे यांना कारणे दाखवा नोटीस. शिवदुर्ग ट्रेकर्सला राज्यस्तरीय दुर्गजागर पुरस्कार. पुण्यातील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी कलामंदिर येथे पार पडला सोहळा. अल्पवयीन मुलीवर अत्याचार, घटनेनंतर मुलीची आत्महत्या. संगमनेर तालुक्यातील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.